अगं माय माझा आयनक तरी देखील तिथं असेल पूजा बघ.
माय कुठं ठुत्यात की धरा माय, तुमचं काय असतंय व कामात काम नेसत्यात हात मानल्यावनी काय ती तुमची म्हण आहे.
हो हा येत आहे का? याय ना जाय ना शिकायला भाकर मायना
मग काय करावं, शिकावाला शिकायचा प्रयत्न करता पण येतच नाही
गातीत वात नेसत्यात हात.
ना. तसं जरा
हा असं म्हणतात.
घालते तर वा.
तसं जरा आता मला झंपर कटिंग करायचं. यावर आहे गाठ लवकर, माझी पोत किती दिवस झालाय माय तुझ्याकडे, महिना झालाय दिली या संक्रांत आली.
माय असे कामाची नाही, कामाची जर असली बाया जर यायला तर असे उगा त्यायचे डोळ्याची पातक लावून तर देतील बाय वाहून.
आ, मला येत नव्हती मला ट्राय तरी करून बघावं, मग कसं काय आली मलाच कळेना झालंय.
कसं काय आली छान गाठली की.
म्हणूनच म्हणलं उगा लय देतील माय बायाचं तर उगा ततू ताळीच.
धर बरं तिकडून काय गळ्यात घाल लवकर, गाठ मला घालायची बघ.
हो.
काय व आई, सोन्याचे मणीच कमी पडले व.
गरीबाची पोत आहे म्हणतो म्हणाली का गरीबाची पोत आहे. आई सारखं काम काम म्हणतो, मी काय काम करत नाही का हो? तुम्हाला माझं काम केलेलं दिसत नाही काही बी म्हणताव तुम्ही. बघा किती पोत छान गाठली मी.
आता माझ्या पोतीला तर साल झाला हातात धरलेच त्याला.
अहो तुम्ही म्हणे आलाय पैसे द्यायला झाला, मी तरी काय करू, माझ्यापाशी काय कुठं पैसे येणार आहेत?
अगं पैसे असले तरी मोडी जा की का बा, सदा बी भिकाचा ढावाळा कसा आहे तो मायला.
माय आई खरंच आई कुठं कामाला जाते का हो? माझ्याजवळ पैसे यायला का तुमचा लेक देतोय?
अरे इकडून तिकडून दहा पाच रुपये येतात की
कोण देतंय सांगा की मला.
लेकराच्या हातात घातलेले केलेले किती होते.
बघा त्या पैशाला नाना एक गिरायक आहे आणि तुमचा लेक एक गिरायक आहे. माझ्या रुपया लागतेच नाही.
हो असेल माय बेकार भात घ्यावला दिसे ती एक
अगं काकू, पाचशे
आला नाही आला की घेतलं.
सासरा नवरा.
पाचशेच्या नोटा होत्या तरी त्या शायनिंग मारत त्या बळ बळ बळच सांगत होत्या त्या नानाला आणि मामाला, मग घेणारच की आता.
हो
अहो त्या नानाजवळ पैसे नव्हते हो, म्हणून मी नानाला सांगितलं होतं.
मग घेऊ दे की मग बसू दे तशीच.
मग नानाला सांगितलं, मग मामाला काय सांगायची गरज असती?
आता बाय ती लाडाना बायको आहे की त्याची, आता नाही तरी कशी सांगायची. आणि पुन्हा पुळू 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 पाणी बी गाळाय दम नको, पगळाय बी दम नको गुळावणी. यालाच म्हणतात बघा बायाच्या जातीचं गुळाचं पोत असतंय ती, काही चुकीचं नाही.
अहो आई ते व्यक्ती आहे तर आयुष्य आहे, नाही तर आयुष्याला चव आहे का?
अरे देवा आम्हाला कुठं माहित होतं बरं तरी सांगितलंच माय.
ते म्हण ते म्हणा की लय बघून गायला लागली आणि इकडचं चाड्या करायला दम नसतंय.
म्हणूनच म्हणलं हो सदा बुटबुट गौरी एसकराची नवरी सदा बुटबुट तर करायलेली असतीच.
पाक वारला देखील जमला.
तू काय म्हणलीस कामाचं? काय आहे कामाचं मला कळू दे.
तुम्ही म्हणताव की नाही करत नाही करत
हा काम करीत नाही म्हणताव
म्हणताव की म्हणताव का नाही?
नाही, तशी बी हाईच कामाची म्हणून मी म्हणलं बी असल.
माय सांगा की व कधी करत नाही मी, मला एवढं सांगा, फक्त सांगा मला.
हा उठतीत की बारा वाजायला तिथून मग पुन्हा का काढतीत कुठलं काकातलं काढतीत बाजारात मांडतीत, काकातलं काढतीत बाजारात मांडतीत, नाकावरलं काढतीत होटावर ठेवतीत, नाकावरलं काढतीत होटावर ठेवतीत.
बरं निर्मळ आरमळ नाही केलं, निर्मळ नाही केलं, मग आपलं घरच तेवढं आहे, त्याच्यामध्ये पसारा एवढा मोठा आहे. आता ह्याच्यात माझी गलती आहे का सांगा बरं.
म्हणून मागून उठून ती करायचं का, आडकाम
मग बारा वाजता उठतात,
किती वाजता उठते सांगा मला, किती वाजता उठते मला सांगा.
सोडून बोडकाम करीत राहायचं.
बारा वाजता उठतात, मग किती वाजता उठतात?
बारा वाजाय
बाई
सत्या इमानदारी न ग.
नाही तर उठतात.
तर ते इमानदारीनं नाही.
हा, कितीला उठतीस?
तुम्हीच सांगा आता, मी नाही सांगत.
तुझ्या तुझ्या मनानं होऊ दे बरं, आम्ही काय लबाड बोलताला नाही नाही आम्ही नाव सांगत.
तुम्ही सांगा आता, मी नाही सांगत. मी आता काही बोलतच नाही, बोलतच नाही आता मी.
आता आम्ही तर काय खराबी बोललो तरी लबाडच आहोत आणि लबाड बी बोललो तरी लबाडच आहोत.
बरं जाऊ द्या, सगळ्या जाऊ द्या, आपल्या मोठ्या मामीला विचारा बरं किती वाजता उठतात.
नका तिला कशाला विचारायचं, तिला काय म्हणून आपलं आपलं चालून तिला का म्हणून मधी आहे का गौसाना कु कुणाचं न काय नु बडवा गुरुवाचं म्हणले म्हणे.
मला का म्हणून हाय का तुमचं तुमचं जम्पर खाते की वाटतं की. बर.
अहो आई, तुम्ही म्हणता मला काम करत नाही करत नाही. अहो इथं तिथं सगळं नुसतं बोचकं पडलेलं असतंय कपड्याचा त्याचा, ते उचलते, ते तिथून सगळं साफ करते, ते मग स राताचा स्वयंपाक करते, सगळं पुसून घेते. ते लेकराला बघत बघत करावं लागते. ते अजून रात्री झोपेतच उई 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 चालू असते, त्याला उठ उठ उई करते. बाबा उठ, रडू नको बाबा उठ, तुला देव काही म्हणणं झालाय. तुम्ही म्हणताव की देव रडवतय रडवतय, त्यात तो ते अजून रडायला लागलं बघा.
हा नाही आता झोपेतून उठलाय, आता कुठं देव रडवायलाय, आता झोप झाली त्याची.
हो का?
हा म्हणून ती झोपेतून उठून आता रडायला.
त्याला बघत बघत. आणि नानाचं एक असतं या रडू लागल्यावर हाड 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 काहीतरी म्हणते तर, आणि त्या टीव्हीला बघते, ते दिसत बी नाही ते चित्र, पण त्या टीव्हीला बघणार झाले. आणि मला उगाच म्हणतात या इकडं पाच, या इकडं पाच, पाच नाही पाजलं की जाते काम करायला की डबल बोलवून घेतात मला. मग कसं काम करू आता तुम्हीच सांगा मला.
जा आता उठलं ती घ्या झाली इकडून, राहू दे ती पोत, पहिला आज वरसा टाकतो.
नाही बाई होती या असंच व्हायला लागलंय, लेकरू काय करू द्यायला झालं या.
बघा.
चौका त्या बघा म्हणतात, आव रेश्मा ते तुम्हाला आताच काय कळणार नाही,
या
ते बघत बघत करावं लागतंय ग.
तुम्हाला असा दांडगा आता ते काय म्हणते त्याला अनुभव आहे ना.
माय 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 माय
माये बापारे माया
उठले माय.
काय झालं ग?
उठली काही, हे माझ्या लोण्याचा गोळा उठला का? आता काय करावं, आता काय करावं?
भूक लागली का आता?
भूक लागली आता.
काय झालं काय ग?
या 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 हो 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 आव आव मायो काय उठलंय गय मा पिल्लू
हो.
मामी आता पाजा की.
माझ. नमस्कार मंडळीनो, हा बघा काही दोन सुना आहेत, दोन सुना दोघी दोघीच्या कामाला त्यांच्या त्यांच्या लागलेल्या आहेत. मी माझ्या माझे मी डाळ भरडायलेली आहे, माझा junior sangha इथं खेळायलेला आहे. बघा तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही आम्हाला कमेंट बॉक्सामध्ये कळवा. मी डाळ भरडायलेली आहे. एक सून पोतवा वाहिली, एक सून जम्पर कात राहिली, एक नात झोपली तिथं. बघा तिथं किती काम करायली या दोन्ही तिन्ही.
नातीचं लय महत्वाचं.
लय नातीचं काम महत्वाचं आहे बाय माझ्या
रेश्मा, अ रेश्मा,
रेशमा बाईचं माझ्या.
काय व्हायलंय म्हणाव?
बाळा
औ
बाळावर माझ्या गाणं म्हणू.
काय व्हायलंय?
गोळ्या चाटतात आणि मग गोळ्या खाल्ल्या की झोप लागते, मग मी काय करू?
हो हो हो
काय करू? आम्हाला कशा लागत नाही तुला?
काय माहिती आहे माय तुला कशा गोळ्या लागत आता.
तुम्हाला काय माहिती?
चला उठा, तुम्हाला ब्लाऊज शिकवते मी.
एवढ्या नेन.
नमस्कार मित्रांनो, कधी कोणाच्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. बाहेरचे लोक फक्त सांगणारे असते, तर त्यांच्याकडं नजर अंदाज करून आपल्या आपल्या घरामध्ये एकदम छान राहा, मिळून मिसळून राहा. आमचंच बघा आम्ही कसं राहतो, इतरांच्या गोष्टीकडे कधी लक्ष देत नाहीत. आणि आईसारखी सासू जर असली तर खरंच कोणत्याच गोष्टीची कमी राहत नाही. फक्त इतरांच्या गोष्टीकडे लक्ष न देता घरामध्ये फक्त आपल्या आपल्या मनाचं करायचं, मस्त राहायचं. आणि कुणी सगळे कसे असतात माहिती आहे का, असं घर तोडायलाच बसलेली असते, तर फक्त त्यांच्या गोष्टीकडे नजर अंदाज करून एकदम फ्री राहा, कारण जीवन एकदाच आहे, बार बार नाही.
अगं कोण तुम्हाला सांगा येत आहे ग? तुम्ही तुमच्या घरामध्ये मनानं चांगलं राहिल्यावर लोकांची काय गरज आहे?
आई लय असते तर लय असते, तुम्हाला माहित नाही, लय असते तर.
नसतंय असं काही. अहो, नको नको.
अहो आई सांगा यायला कोण नसतंय, पण लय पिना खावणार नाही असते.
हा
तर तुम्हाला काय माहिती आहे?
हा हा.
हे बघ आम्ही आम्हाला हे- अगं धर आहे माय पाजाला, अग धर आहे, धर लेकरू गेलंच बघ माझ्या ह्याला.
माहिती आहे का?
नाही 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 बाबू.
कानापाशीच त्याला लय तकलीफ होती.
हा त्याच्या कानापाशी बोलले बाय मी, ते हे झालं उडालंच काय की बघ या काय की आवाज बी माय दलिंदर लयच आहे माय मोठा.
बाय बाय कोणी गो कोणी. हा.
<laughs> आता काय करता त्या आवाजाला?
पोरग उडालं टणकून त्यानं र रडायच की रडच घातलं की माय काय तर असं आधीच तर त्या डोसानं जार झालंय लेकरू.
म्हणूनच म्हणलं
म्हण त्याच्यासाठी मग एक चांगली ओवी.
आ
म्हणा बरं त्याच्यावर एक उद्या गाणं
असं बरोबर मस्त
आव
म्हणा. ओवी ओवी म्हणा ओवी.
अगं काय मला येईना काय बाईन तुम्हाला
लयच घाई म्हणावं.
लयच घाई असते या.
मला आज चार ब्लाऊज शिवायचे इळात. हा आता किती वाजले तर?
शिवा शिवा आवला पटपट झाले पाहिजे. हा हा
दोन वाजलेत. उद्या आमुष आहे, उद्या काय बसणीवर बसणं होत नाही.
होत नाही, त्याच्यामुळे आज सगळे क्लिअर कट झाले पाहिजे बघ.
हा, परवा दिवशी तर पुरीला ब्लाऊज पाहिजेत.
हा त्याला त्यांचं भाषण हाया लेकरं पुन्हा बसतील अजून अपदत.
नाही नाही करते मी, बरोबर करते. म्हणा आता घ्या एक ज्युनियर सांगावर ओवी. जरा ऐकू द्या, लय दिवस झाले आता जात बी नाही.
एवढ्याने नंतर करू माझ्या घरात असाव जुने रगताना माझा अगदाने मुठीन नासाव. एवढ्याने नंतर करू खेळायला गेल लांब, अर्जुन रगताना माझा त्याला धारीन दिल जांब. एवढा नंत्याले कराचा अन हाई भूतचा मेवा, अर्जुन ग संगा माझा अन कडा उचलून घेवा. एवढे मोठे मोठे डोळे अन हातान ग केल्यावनी, नवसाच बाळ माझ अन सदा रुमालेल्या वनी. एवढे मोठे मोठे डोळे अन भवया ग रुंद रुंद. जुने रे ग ताना माझा केस वारुनी लेवा गंध. एवढे मोठे मोठे डोळे अन हायत आबाळाचे ढग. जुने रे ग राघू माझा दिष्ट होईल खाली बघ. बाई तू राग रे बाबा लेकरा बसतो.
झालं का तेवढंच?
किती म्हणा बरं माझ्या तुझ्या.
आता पूजी एक म्हणते.
माय मला तर लयच येतंय. येतच नाही तर.
म्हणा आईसारखा आवाज काढून म्हणे.
जानवन येतंय दिलबर दिलबर. जानू कधी म्हणते या तसले गाणे येतात बघा आम्हाला.
आणि ती दिवाळीची चुळी आणि माझी वलानी वाकली. भारत ग लक्ष्मण अव बहीण भावलाच धाकली.
बघा आईनं भावावर घेतली. आई दाखली आहे.
आणि ती दिवाळीची चुळी संक्रांतीची मन कुंद. अग माये माझे तू हारणी जीव लाग जड भारी. अनाया बायान भरला वाडा, आया बायान भरला वाडा. हरण आलिया वाट सोडा. एवढ्या चारी ग महिना हरण आली व वाट सोडा. जीव लाग जड भारी अन दुखत ग नाही काही, दुखत ग नाही काही. अ बोलणीचा सीन लई. भेटीला ग धाड गोविंद.
आई रडायल्या बस करा. आईला त्यांच्या भावाचं ध्यान आलंय, भारत मामाचं. आई बा गप बसा, रडू नका, शांत बसा.
बसा की आई शांत हो.
काय बी म्हणायला लावून व्हायला त्यांना रडविलं का नाही आईला? बसा आई, शांत बसा, शांत बसा.
आई बसाव शांत आई.
बरं का आता तुला त्याच्यामुळे लेकराच्या वेळी म्हणून म्हणलं तर
त्यांना भावाचं ध्यान आलं की तुम्ही म्हणायला लावलं तुम्ही.
नको ग माय म्हणू जरा.
केला का नाही सगळा इस्कुटा चांगला?
हम्म.
तुम्ही केला.
काय बी म्हणायला होतं उगाच उगाच. एक म्हणली होती तर अजून म्हण.
माया बहिणीच्या मायाला लाज नसती र, किती बी केलं तरी.
बस की खाली तू का तशी उभारली शहर सम उभारले.
<laughs> काय मारल्या म्हणे? आई मला आता भावावरची ओवी शिकवितात, म्हणजे बीबी आई म्हणजे रडत जाईल ओवी म्हणता म्हणता.
आता तुमच्या दोघीचं बघून मी
<laughs> मग मस्त मेळ जमतोय आमचा. आता मला
मग तसं मम्मीला म्हणायला लावतो आता.
ते तिला येते की ऋतुजा येते ना का तुला ओवी?
भावावरची नाही नाही असे गाणे येतात फक्त चालले.
हा हा ऋतुजाला तर येते.
तर अशा प्रकारे आई ववी ववी काय ग ववी म्हणताना म्हणता म्हणताना माई माईची आणि भावाची आठवण काढून रडलेली आहे. तिच्यासाठी चांगली सुंदर अशी ओवी म्हणल्याबद्दल एकदा टाळ्या वाजवा का.
आईला
काकू म्हण बाई एखादं गाणं आपल्या नानासारखं डोळा फडफड करतोय.
हा.
म्हण.
तर माया.